साध्या जुन्या नेट साडीपासून आपण ही इतकी सुंदर High low कुर्ती तयार केली आहे. काल आपण याची कटिंग पाहिली आणि आज आपण याची स्टि स्टिचिंग पाहूया. एक महत्त्वाची मापाची दुरुस्तीसुद्धा मी सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी अस्तर आणि नेटचा घेर जॉईंट करून घेऊया. त्यासाठी अस्तरचा मध्य आणि नेटचा मध्य काढून जॉईंट करायचा आहे. दोन्ही साईडला फ्रंट आणि बॅकला तसंच करायचं आहे. अस्तरचा मध्य काढायचा आहे आणि मेन फॅब्रिकचा मध्य, नेटचा मध्य काढून त्याच्यावरती ते ठेवून नंतर सिलाई मारून घ्यायची आहे. गळा इथे जॉईंट करून घ्यायचा आणि गळ्याचा शेप द्यायचा आहे. छोटे छोटे कट लावायचे आहेत पाव इंचांवरती गळा करून, नंतर गळा पलटी करून सिलाई मारून घ्यायची आहे. सिलाई करून झाल्यानंतर गळ्याला पूर्ण अस्तरला पिनने सेट करून घ्यायचं आहे, म्हणजे तो सिलाई करताना हलणार नाही. चारी बाजूने सिलाई मारून घ्यायची आहे. सिलाई मारून झाल्यानंतर जो एक्स्ट्राचा जो फॅब्रिक फॅब्रिक दिसतोय नेटचा जास्तीचा कपडा, तो कट करून घ्यायचा आहे. हा बॅकसाठी आहे, फ्रंटसाठी पण सेम तसंच केलेलं आहे. आधी गळ्यावरती पाव इंचाची सिलाई मारून घ्यायची आहे, गळ्याचा शेप द्यायचा आहे आणि कट्स लावून घ्यायचे आहेत. परत गळा सरळ सरळ करून परत एकदा टीप मारून घ्यायची आहे, किनारची टीप. अस्तर परत पिनने सेट करून घ्यायचं आणि चारी बाजूने सिलाई करून घ्यायची आहे. एक्स्ट्रा जो नेटचा कप कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे, जास्तीचा कपडा. योक पार्ट आणि जो खालचा घेरचा जो पार्ट आहे तो जॉईंट करण्यासाठी सेम तसंच परत एकदा मध्य काढायचा आहे. योक पार्टचा मध्य काढायचा आणि जो खालचा नेट घेरचा फॅब्रिक आहे त्याचा मध्य काढून मग मध्य सेंटरवरती सेंटर ठेवून मग सिलाई मारून घ्यायची आहे. त्याने जो घेर आहे तो ह हलणार नाही, एकीकडे जास्त आणि एकीकडे कमी नाही होणार, बरोबर मध्यवर्ती मध्य बसेल. पुढचा आणि मागचं सेम तसंच केलेलं आहे. दोन्ही घेर आपले जॉईंट करून झालेले आहेत. आता जो घेर जॉईंट केलेला आहे त्याच तो सरळ करून मेन सरळ पार्टवरती एक किनारची टीप मारून घ्यायची जिथे जॉईंट केलेलं आहे तिथे. आता मागे झीप लावण्यासाठी एक रेक्टँगल शेपमध्ये कापड कट केलेलं आहे. चार इंच रुंदी आणि लांबी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, जेवढी तुमची झीप असेल तेवढी. चारी बाजूंना पाव पाव इंचावरती फोल्ड करून सिलाई करून घ्यायची आणि असा एक रेक्टँगल पीस बनवायचा आहे. हा जो कापड आहे तुम्ही बॅकच्या पार्टला बॅक पार्ट सरळ करून हे वरती लावायचे आहे आणि नंतर आतमध्ये फोल्ड करायचे झीप लावण्यासाठी. आता बॅक पार्ट घ्यायचा आहे. बॅक पार्ट घेऊन त्याचा मध्य काढायचा आहे. मध्य काढून तिथे चॉकने मार्किंग करायची आहे, जेवढी आपली झीपची लांबी असेल तेवढी मार्किंग करायची आहे.
कमरेच्या खाली चार तीन ते चार इंचांपर्यंत आपली लांबी हवी साधारणतः. मार्किंग करून झाल्यानंतर जी पट्टी आपण काढली आहे ती पट्टी त्या मार्किंगवरती बरोबर ठेवून सिलाई करून घ्यायची आहे. सिलाई करताना काही गोष्टींकडे लक्ष द्या की आपली खालची जी अस्तरची बाजू आणि घेरची जी बाजू आहे त्या सिलाईमध्ये नाही यावं. सिलाई मारून घेतल्यानंतर जी सिलाई आहे त्याच्या बाजूला दोन्ही साईडला दा पाव पाव इंचांवरती सिलाई करून घ्यायची आहे यू आकारामध्ये. वरून खालपर्यंत यायचं आहे, खाली येऊन दाब उचलायचा आहे, खाली यू आकारामध्ये शेप द्यायचा आणि परत दाब उचलून वरती सिलाई घेऊन जायची आहे. वरपर्यंत जायचं आहे सिलाई करत. आणि जो मधला जो सिलाई आहे जिथे आपण टीप मारले ते कट करायचे आहे. खालपर्यंत कट करायचे आहे जेवढी आपली झीप बसणार आहे तिथपर्यंत. आणि दोन्ही साईडला छोटेसे कट लावायचे आहेत. कट लावताना एक गोड गोष्ट लक्षात घ्या की आपली सिलाई निघणार नाही, सिलाई कात्रीच्या आतमध्ये नाही येणार. आणि तो कापड आतमध्ये फोल्ड करून घ्या. कापड आतमध्ये फोल्ड करून मग झीप लावायला सुरुवात करा. झीप लावताना वरून खाली सरळ यायचे आहे टीप मारत. जो खालची जी पट्टी आहे आणि वरचा जो नेटचा फॅब्रिक आहे दोन्ही नीट धरून झीप जो आहे तो खोलायचा आहे, दोन भागामध्ये करायचं आहे ते, आणि खालपर्यंत यायचं आहे सिलाई करत. जेवढी ही आपली झीप बसणार आहे तिथपर्यंत यायचं आहे. सिलाई मारत खालपर्यंत या आणि नंतर तो झीप आहे तो बंद करून तो वरती घेऊन जायचा आहे. खालपर्यंत येऊन दाब उचलायचा आहे आणि दोन तीन वेळा जास्त सिलाई करून सिलाई लॉक करून घ्यायची आहे. जो कापड आहे आता दुसऱ्या बाजूचा कापड तो फोल्ड करून आपण झीपच्या वरती लावून घ्यायचा आहे, म्हणजे तो झीप दोन्ही कापडाच्या आतमध्ये बसेल, इनविजिबल होईल पूर्ण, तो बाहेर नाही दिसणार. आणि सिलाई करत पूर्ण वरपर्यंत यायचं आहे. हीच सोपी पद्धत आहे सर्वात जास्त झीप लावायची. दोन्ही साईडला तुम्ही बघू शकता मी कशी करते, सेम तसंच करायचं आहे. आता तो जो दुसरा कापड आहे तो पूर्णपणे झीपच्या वरती घेऊन मग सिलाई मारून घ्यायची आहे. सिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण वरपर्यंत. आपला झीप जॉईंट झालेला आहे. आता शोल्डर जॉईंट करून घेऊया दोन्ही. शोल्डर जॉईंट करून झाल्यानंतर कालच्या कटिंगच्या व्हिडिओमध्ये बाहीचा मुंडा सांगताना माझ्याकडून चुकीने साडेसात बोललं गेलं होतं, पण तिथे खरे माप साडेतीन इंच आहे. स्टिचिंग करताना बघा साडेतीन इंचाचा मुंडा घेतल्यामुळे बाही किती परफेक्ट बसली आहे. जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहून गोंधळला असाल तर ही दुरुस्ती नक्की करा. साडेतीन इंचांवरती मार्क करून आपण जो टॉपला घेतलेला मुंडा असतो तो सात इंचांवरती मार्क करतो, ते समजून घ्या नीट.
आता बाही लावण्यासाठी सेंटर जो आहे बाहीचा सेंटर आणि जो आपला शोल्डरचा सेंटर तो दोन्ही तिथून सुरुवात करायची बाही लावायला. दोन्ही साईडला तसंच करायचं आहे. फिटिंगसाठी जेवढी पण आपली फिटिंग असेल त्यावरती मार्क करायचं आहे. कमरच्या खाली तीन इंचांपर्यंत मार्क करायचं आहे आणि बाहीसाठी आपली बाही केवढी असेल फिटिंग आपली तेवढी मार्क करायची आहे. कमरेच्या खाली तिथपर्यंत येऊन थांबायचं आहे आणि जो पुढचा अस्तरचा भाग आहे तो आणि मागचा अस्तरचा भाग आहे तो दोन्ही पकडून एक शिलाई आणि जो नेटचा जो घेरचा भाग आहे पुढचा आणि मागचा ती दोन्ही पकडून एक शिलाई, दोन्ही जॉईंट करायची नाही, दोन्ही वेगळी वेगळी मारायची आहे. आणि अस्तर जो आहे तो दोन वेळा फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे आणि नेट फॅब्रिकसाठी पण दोन फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे.